महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना निष्ठावंत उमेदवार म्हणून होणार फायदा. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार हे निष्ठावान असून शिंदे गटासारखे बंडखोर उमेदवार नसल्याचे उघड उघड हिंगोली मतदारसंघात बोलले जात आहे. हिंगोली लोकसभा मतदारसंघात तिहेरी लढत असून शिंदे गटाचे उमेदवार बाबुराव कदम, महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर, वंचित बहुजन आघाडीचे बी डी चव्हाण यांच्यात चांगलीच लढत दिसून येत आहे. शिंदे गटात अनेक आमदारांनी बंडखोरी करून सत्ता स्थापन केली, त्यामुळे यावेळेस गद्दारांना माफी नाही म्हणून निष्ठावंत उमेदवारास नक्कीच फायदा होणार असल्याचे दिसून येत आहे. त्यात मराठा समाजातील मतदारांनी आरक्षणाचा मुद्दा धरून महायुतीच्या उमेदवारांना जास्तीत जास्त संख्येने पराभूत करण्यासाठी कामाला लागण्याचे चित्र दिसून येत आहे. याचाच फायदा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना हिंगोली लोकसभा मतदारसंघात दीड ते दोन लाखांची लीड भेटून विजय निश्चित असल्याचे G T G T V Maharashtra न्यूजच्या एक्झिट पोलमध्ये दिसून आलं आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, डोंगरकडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.